विवाह सोहळ्याचे सस्नेह निमंत्रण. चिरंजीव तुषार, गंगा भागीरथी सुमन व कैलासवासी विठ्ठल गोविंद तिकांडे यांचे नातू व सौभाग्यवती संगीता व श्री किसन विठ्ठल तिकांडे, राहणार टाकळी, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर यांचे चिरंजीव, तसंच चिरंजीवी सौभाग्य कांक्षिणी पल्लवी, कैलासवासी देवराम दगडू वाकचौरे यांची नात व कैलासवासी मारुती देवराम वाकचौरे यांची पुतणी व सौभाग्यवती दीपाली व श्री अशोक देवराम वाकचौरे, राहणार कळस, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर यांची तृतीय कन्या यांचा शुभविवाह सोहळा सोमवार दिनांक 1 एप्रिल 2024 रोजी दुपारी 12 वाजून 35 मिनिटे या शुभमुहूर्तावर योजिले आहे. साखरपुडा व हळदी समारंभ रविवार दिनांक 31 मार्च 2024 रोजी सायंकाळी 6 वाजता विवाहस्थळी. विवाहस्थळ ढोले पाटील लॉन्स, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. निमंत्रक श्री संपत विठ्ठल तिकांडे, श्री किसन विठ्ठल तिकांडे, समस्त तिकांडे परिवार व समस्त ग्रामस्थ टाकळी.
दिसवाटे वेगळा अन लागे कालळा, हे वेडे मन माझे पुरतेच भाळले. सुख कळले कळले, सुख कळले कळले, कळले ना कसे असे सूर जुळले. सुख.